देशासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशसेवा बजावणाऱ्या सैनिकांसाठी रक्षाबंधनाच्या औचित्याने सिंदूर महारक्तदान यात्रेचे आयोजन केले या रक्तदान शिबिरासाठी सांगली जिल्ह्यातून तब्बल एक हजार युवक जम्मू काश्मीरमध्ये धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेने जाणार आहेत नऊ ऑगस्ट रोजी काश्मीर येथे आर्मी कॅम्पमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हे महाशिबीर संपन्न होणार असल्याची माहिती डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांनी सांगलीमध्ये दिले सांगली जिल्ह्यातील अनेक जवान हे सैन्य दलात कार्यरत आहेत प्रत्येक घरातील युवक सेवा बजावत आहेत या सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी सिंदूर मोहीम राबवण्यात येणार आहे सांगली जिल्ह्यातून एक हजार युवक जम्मू काश्मीर येथे जाऊन रक्तदान करणार आहेत उधमपूर आणि आर्मी कमांड हॉस्पिटल येथे हा उपक्रम संपन्न होणार आहे येत्या पाच ऑगस्ट रोजी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेने जिल्ह्यातील एक हजार हे जाणार आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीर येथे उद्घाटन होणार आहे त्यानंतर वायुदलाच्या सर्व हॉस्पिटलमध्ये रक्तदान करणार आहोत कोची विशाखापट्टणम येथे नेव्ही हॉस्पिटल येथे रक्तदान करणार आहेत जिथे जिथे सेनेला रक्ताची गरज असेल त्या ठिकाणी आम्ही मदतीसाठी धाव घेणार आहे सिंधूर रक्तदान शिबिरासाठी विशेष बावीस डब्यांच्या रेल्वेचे बुकिंग केले आहे सांगलीतून पाच ऑगस्ट रोजी निघून सात ऑगस्ट रोजी रक्तदान होणार आहे या उपक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः सात तारखेला जम्मू काश्मीर येथे उपस्थित राहणार आहेत तर देश स्वतंत्र झाल्यापासून जो उपक्र उपक्रम आज शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही जो करत आहोत आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या सहकार्याने खरं खरं तर गेल्या वर्षी पण हा उपक्रम करण्याचा आपण प्रयत्न केलेला होतो आपल्या सर्वांना माहिती आहे हिंद महारगदान यात्रेच्या माध्यमातून पण आज त्याच यात्रेचं नाव सिंदूर महारगदान यात्रेचं यात्रा असं नाव ठेवून आज शिवसेना सांगली जिल्हा पक्षाच्या वतीनं हा उपक्रम आपण जम्मू काश्मीर इथं करणार आहोत खरंतर देश स्वतंत्र झाल्यापासून अशा पद्धतीचा एवढा मोठ्या प्रमाणातला उपक्रम हा सांगली जिल्हा हा पहिल्यांदा करतो आहे कारण आर्मीसाठी एक हजार जणांचं युग र जाऊन रक्तदान करणं खरं तर आज युवकांमध्ये मा मला एवढं सांगायचं आहे की ज्या सीमेवर आपण आज जाऊन लढू शकत नाही बंदूक घेऊन किंवा शस्त्र घेऊन युद्धाच्या काळामध्ये पण जे आपले जवान आपल्या सुरक्षेसाठी आपल्या आपल्यासाठी जे जिथे रक्त सांडत आहेत त्यांच्यासाठी आपण जाऊन आपलं रक्त त्यांना देऊ शकतो हा एक संदेश मला ह्या यात्रेच्या माध्यमातून द्यायचा मा आहे आणि युवकांमध्ये दे देशप्रेम देशभावना आहेच पण ती अजून जास्त प्रमाणात जागी झाली पाहिजे हा खरं तर ह्या यात्रेमागचा उद्देश आहे येणाऱ्या पाच तारखेला पाच ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यातील एक हजार युवक जम्मू काश्मीर येथे जाऊन जम्मू आर्मी कमांड हॉस्पिटल त्याचप्रमाणे से त्या शे तिथं शेजारी असणाऱ्या उधमपूर आर्मी कमांड हॉस्पिटलमध्ये रक्तदान करणार आणि ह्या सिंदूर महारक्तदान यात्रेची सुरुवात जम्मू काश्मीरमधून होणार त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये विशाखापट्टणमला असेल तिथं नेव्हीचं अतिशय मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल तिथं आहे त्याचप्रमाणे कोची केरळला ऑफ हॉस्पिटल आहे येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यातील युवक संपूर्ण भारतभर ज्या ज्या ठिकाणी आर्मी एअरफोर्स आणि नेव्हीचं था। था। हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जाऊन रक्तदान करणार आणि अनेक युवकांची तिथे नोंद करणार की येणारा जर खरखर युद्धजन्य परिस्थिती जर देशावर आली तर संपूर्ण आर सेनेला पहिला सांगली जिल्ह्याचं नाव आठवलं पाहिजे की सांगली जिल्ह्यातील हजारो युवक आपल्याला रक्तदान करण्यासाठी येण्यास तयार आहेत म्हणून अशा पद्धतीचा एक हा उपक्रम आहे तो पाच तारखेला इथून ट्रेन धर्मवीर एक्सप्रेसच्या नावाने ती ट्रेन धावणार आहे बावीस डब्यांची ती सात तारखेला काश्मीरमध्ये पोचल आणि नऊ तारखेला क्रांती दिवस आहे खरं तर आणि त्याच दिवशी रक्षाबंधन आहे ह्या पवित्र दिवशी त्या दिवशी आपल्या इथले एक हजार युवक् रक्तदान करणार आहेत